दोन गायकवाड साहेब, ब- प्रभाग क्रमांक बत्तीस मध्ये इंटरनेट WiFi कनेक्शन तो प्रभागातील लोकांना मोफत देण्याची अशी आम्ही योजना ऐकली. नेमकी ही योजना कधी, काय, कशा स्वरूप, तिचं स्वरूप काय, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर धम्मरत्न गायकवाड, युवक शहर अध्यक्ष, Republican Party of India, Pimpri Chinchwad शहर. तर मी सर्व पत्रकार बंधूंचे पण मनापासून आभार व्यक्त करतो. आज जो सरांनी प्रश्न विचारला, सव्वीस नोव्हेंबर हे संविधान दिन आहे. संविधान दिनानिमित्त आम्ही एक ऑफर अशी काढली की प्रभाग क्रमांक बत्तीस मधील सर्व सांगवीकरांना वायफाय इंटरनेट कनेक्शन व H D T V channels हे मोफत देण्याचा निर्धार केला. आणि सव्वीस तारखेपासून ते आज आजच्या दिवशीपर्यंत शेकडो लोकांनी आपल्याला कनेक्ट झाले. बरेचसे लोकांचं आता काही लोकांचं असंही आलं की आम्हाला अजून थोडीशी मुदत वाढ द्या की जेणेकरून आम्ही जास्तीत जास्त लोक तुमच्याशी कनेक्ट होऊ.
ही काय स्कीम निवडणुकीपुरती आहे की पुढं पुढं कंटिन्यू होणार आहे? काय नेमकं त्याच्याबद्दलचं नियोजन काय?
सर, ही जी स्कीम काढली, आता ठराविकच आता इलेक्शनचं वातावरण आहे, सगळीकडे चालूच आहेत. लोक मतांना काही का अमाऊंट देऊन मतदान विकत घेतात. पण आम्ही असं न करता एक युवा युवा पिढीने काय वेगळं करता येईल त्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि त्या प्रयत्नामध्ये आम्हाला एक निष्पन्न झालं की आपण वायफाय कनेक्शन जे लहान मुलांपासनं ते वयस्कर माणसांपर्यंत ही जी गरज आहे. आज जर तुम्ही बघितलं तर ऍडमिशन करायचं असेल तरी ऑनलाईन करावं लागतं, गव्हर्नमेंटच्या कुठल्या सरकारी नोकरीसाठी ऑनलाईन फॉर्म भरावं लागतं, एमपीएससी, युपीएससी या सगळ्या गोष्टी जे चालू आहेत. तर या माध्यमातून आम्ही आता असं एक ठरवलं की येत्या किमान चार महिने तरी आम्ही आमच्याकडनं देतोय. जर उद्या इलेक्शन निवडून आलो तर पाच वर्ष पाच वर्ष पण द्यायला आम्ही कमी पडणार नाही, त्याचा पण आम्ही प्रयत्न करू.
अंदाजे काय कनेक्शन, म्हणजे आता सुरुवात झाली की सुरुवात करणार आहे या स्कीमची?
सुरुवात ऑलरेडी झालेली आहे सर. सुरुवात ऑलरेडी आमच्याकडे शेकडो फॉर्म आलेले आहेत. तर कनेक्शन पण आम्ही द्यायला आता चालू केले. तीन तारखेनंतर ते पंधरा तारखेपर्यंत आम्ही सगळ्यांना कनेक्शन घरपोच पोहोचवतील.
प्रभागातील नागरिकांना काय आवाहन कराल?
प्रभाग प्रभागातील नागरिकांना मी एवढंच आवाहन करतो की तीन दिवस अजून मुदतवाढ करताय, तर जास्तीत जास्त नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा. तुम्ही लवकर येऊन फॉर्म फिलअप करा, जेणेकरून तुम्हाला लवकर तुमचा कनेक्शन चालू होईल आणि कनेक्शन तुम्ही युटिलाइज करा आणि घरातील प्रत्येक व्यक्तींना या कनेक्शनचा लाभ घेण्यास मदत करा. आणि आपल्या शेजारच्यांनाही सांगा, शेजारच्यांनी आपल्या वस्तीमध्ये पण लोकांना सांगा की या संधीचा पुरेपूर फायदा घ्या.
याच्यासाठी संपर्क नंबर वगैरे सांगा, तुमचं नाव, पत्ता, कुठे यायचं आहे?
ठीक आहे. तर यासाठी तुम्हाला आपलं ऑफिस आहे जनयुवक कार्यालय, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं जनयुवक कार्यालय आहे सांगवीमध्ये, शिवसृष्टी गार्डनच्या समोर, जुनी सांगवी. त्या ठिकाणी माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो nine double eight nine five zero nine five nine five आणि दुसरा नंबर आहे eight double six nine five zero nine five nine five. या दोन नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑफिसला येऊ शकता आणि फॉर्म तुम्ही घेऊ शकता.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.